आपल्या स्वतःच्या जीवाची व परिवाराची कसलीही पर्वा न करता जवान देशरक्षणार्थ आपले प्राणार्पण करत असतो. त्या जवानांच्या प्रती संवेदना असणे तसेच आधारहीन झालेल्या कुटुंबाच्या पाठीशी राहून आधार देणे ही देशवासियांची जबाबदारी असून वीर जवानांचा सन्मान व सुखदुःखात परिवाराच्या पाठीशी उभे राहणे आद्य कर्तव्य असल्याचे मत सैनिक कल्याण विभागाचे महाराष्ट्र राज्याचे संचालक ब्रिगेडियर राजेश गायकवाड यांनी व्यक्त केले. ते काल कारगिल युद्ध विजय मिळवला त्या घटनेच्या रौप्य महोत्सवी वर्षपूर्तीनिमित्त तडोळे गावातील शहीद जवान चंद्रकांत भोईटे यांच्या नावाने प्रवेशद्वाराचे उद्घाटन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला सैनिक कल्याण विभागाचे उपसंचालक lieutenant colonel Satish Hange, lieutenant colonel R R Jadhav, नऊ मराठा लाईट इन्फंट्री बटालियनचे सेवानिवृत्त सैनिक आदि व अधिकारी, जय हिंद फाउंडेशनच्या सातारा जिल्हा महिला अध्यक्ष उर्मिला कदम, सरपंच नानासाहेब बडेकर, आधार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संतोष भोईटे व पदाधिकारी, तसेच वीरपत्नी, माजी सैनिक, गावातील ग्रामस्थ, विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, सौ वसलाबाई भोईटे माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. प्रसंगी शहीद जवान चंद्रकांत भोईटे यांच्या मूर्तीवरती प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. तसेच देशरक्षणार्थ प्राणार्पण करणाऱ्या वीर जवानांना श्रद्धांजली, वीरमाता, वीरपत्नी व माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी लेफ्टनंट कर्नल सतीश हंगे यांनी त्यांच्याच नेतृत्वाखाली घडलेल्या पंचवीस वर्षापूर्वीच्या जम्मू काश्मीर येथील राजौरी सेक्टरमध्ये आतंकवाद्यांशी झालेल्या लढाईमध्ये चंद्रकांत भोईटे यांनी शहादत दिली. त्या चित्तथरारक घटनेचा वृत्तांत उपस्थितांना सांगताना सर्वांच्याच भावना अनावर होत डोळ्यात अश्रू आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सैनिक व पत्रकार बजरंग निंबाळकर, निवेदन व निवेदन व सूत्रसंचालन महेश भोईटे व उपस्थितांचे आभार वीरबंधू.